शासनाकडे वारंवार निवेदन देऊन शेतकऱ्यांच्या मागण्या पूर्ण होत नसल्याने शेतकरी नेते इरशाद पाशा पिंपरीकर हे मागील 6 दिवसापासून अमरण उपोषणाला बसले आहे. jintur तालुक्यातील आसेगाव येथे शेतकरी संघर्ष समिती दुधगाव महसूलच्या वतीने शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी शेतकरी नेते इरशाद पाशा पिंपरीकर हे अमरण उपोषणाला बसले असून उपोषणाचा आजचा 6वा दिवस आहे. इरशाद पाशा पिंपरीकर यांची तब्येत खालावली आहे, परंतु जिल्हा प्रशासनाचा कोणताही अधिकारी उपोषणाकडे फिरकला नाही. NDRF व SDRFच्या निकषानुसार शेतकऱ्यांना तात्काळ मदत देण्यात यावी, जाचक अटी रद्द करून 100% पीक विमा देण्यात यावा, सोयाबीनला 7,000 रुपये तर कापसाला 12,000 रुपये हमी भाव देण्यात यावा. खरीप 2021 व 2023 मध्ये वंचित राहिलेल्या सोयाबीनच्या शेतकऱ्यांना व रब्बी 2023 हरभरा व तूर पिकाचे पीक विमा देण्यात यावा. करपरा नदीवरील बंधारा 2021 पासून नादुरुस्त अवस्थेत आहे, तरी त्याची दुरुस्ती तात्काळ करण्यात यावी. करपरा नदी रुंदी व खोलीकरण करण्यात यावे व तसेच नदी सरळीकरण करण्यात यावे. शेतकऱ्यांची कर्जमाफी नव्हे तर कर्जमुक्ती करण्यात यावी. शेतकऱ्यांच्या या विविध मागण्यांसाठी इरशाद पाशा पिंपरीकर मागील 6 दिवसांपासून अमरण उपोषण करत आहेत. इरशाद पाशा पिंपरीकर यांची तब्येत खालावली असून जिल्हा प्रशासनाने तात्काळ उपोषणाला भेट देऊन सकारात्मक चर्चा करून जिल्हाधिकारी यांच्या अधिकारात असलेल्या मागण्या पूर्ण कराव्या व ज्या मागण्या जिल्हाधिकारी यांच्या अधिकारात नाही त्या मागण्या शासनापर्यंत पोहोचवाव्या व तात्काळ या मागण्या पूर्ण कराव्या, अशी प्रतिक्रिया इरशाद पाशा पिंपरीकर यांनी ग्रामीण मराठी न्यूजशी बोलताना दिली. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या ग्रामीण मराठी न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी पूर्ण पाहून लाईक व शेअर करायला विसरू नका.
आज दुधगाव महसूल मंडळाच्या उपोषणाचा 6वा दिवस आहे आणि प्रशासनाने कुठलीच दखल घेतलेली नाही. प्रशासनामध्ये एवढी अनागोंदी आहे की तहसीलदार स्वतः या ठिकाणी येतात, तालुका कृषी अधिकारी या ठिकाणी येतात, बाकी इतर मंडळी येतात आणि ते शासनाला कळवा असं म्हणतात. आणि त्यांना विचारलं शासन कोण आहे तर आम्हीच शासन आहे म्हणतात. मग शासनाला जर हे शासन असेल तर मग कोणत्या शासनाला कळवतात हा असा आमचा एक पहिला प्रश्न आहे. जेव्हा 2024च्या 1 तारखेला जेव्हा पाऊस झाला, खरंच होत्याचं नव्हतं झालं. ज्या ठिकाणी कापूस होता कापूस दिसून येत नाही, सोयाबीन होतं सोयाबीन दिसून येत नाही, इतर सर्व पिके पूर्ण उद्ध्वस्त झालेली आहे. अशामध्ये पंचनामे करणं अत्यंत गरजेचं होतं, परंतु अद्यापर्यंत त्रिसत्रीय समिती आली नाही, पंचनामे केले नाही. पंचनामे कशासाठी? ते म्हणतायत आम्ही याद्या तयार केल्यात. हो, याद्या तुम्ही तयार केल्यात, SDRFच्या निकषानुसार याद्या तयार केलेल्या आहेत. NDRFच्या निकषानुसार पंचनामे होणं आजही बाकी आहे. NDRFच्या निकषानुसार पंचनामे होणं गरजेचे आहे, कारण नदीपात्र ज्या ठिकाणी नदीपात्र होतं त्या ठिकाणाहून नदी वाहिलीच नाही. नदीपात्रापासून जवळपास 300 ते 400 मीटर अंतरावरून नदी वाहिलेली आहे. तेव्हा त्या नदीपात्राचा जे काही शेजारचा भाग होता ते पूर्णपणे खरडून गेलेला आहे. अशामध्ये NDRFचे निकष लागून सरसकट मदत देणं अपेक्षित आहे. 100% जाचकाठी न लावता 100% पीक विमा देणं गरजेचं आहे. ज्या ठिकाणी सोयाबीन आता आमच्या हातामध्ये आलेलं आहे थोडंफार जे काही, तर आता ज्या ठिकाणी सोयाबीन आमच्या हातात आलेलं आहे तर त्याच्यामध्ये हमीभाव सोयाबीनला जवळपास 6,000 7,000 असणं गरजेचं आहे. कारण आजची परिस्थिती खूप बिकट आहे. शेतकरी आत्महत्येच्या दारात जाऊन उभा राहिलेला आहे. जर प्रशासन सकारात्मक विचार करत असेल, जे काही मुख्यमंत्री म्हणतात आम्ही शेतकऱ्याचे, हे सरकार शेतकऱ्याचं आहे, अद्यापर्यंत शेतकऱ्याचं कुठलंच काही करताना सरकार दिसून येत नाही. जे काही योजना आखल्या चालल्यात, लाडकी बहीण, लाडका भाऊ, कधीतरी शासनाने लाडका शेतकरी म्हणून आमच्याकडं पाहावं. लाडका शेतकरी जर योजना आखली असती तर लाडक्या शेतकऱ्यांनी खरंच सरकारचं अभिनंदन केलं असतं. आज सकाळीच माझी तब्येत थोडीशी खालावत चाललेली आहे. काल मला सलाईन लावली, त्याच्यामध्ये चक्रा यायलात, उठून उभा राहता येईना झालं आहे. अशा परिस्थितीमध्ये प्रशासनाने दखल घ्यावी आणि जे काय आमच्या प्रमुख मागण्या आहेत त्या प्रमुख मागण्याबद्दल सकारात्मक विचार करावा, अन्यथा आंदोलन तीव्र होईल आणि याला जबाबदार प्रशासन राहील. जेव्हा तीव्र आंदोलन होईल त्या आंदोलनाला शासनाने तीव्र आंदोलन होण्यापूर्वी शासनाने दखल घ्यावी, एवढी एक माझी विनंती आहे. आणि दुधगाव महसूल मंडळातील सर्व शेतकऱ्यांनासुद्धा आव्हान आहे की उपोषणाचा आज 6वा दिवस आहे, आपण जास्तीत जास्त ह्या ठिकाणी उपोषणामध्ये यावं, एवढं बोलून थांबतो. धन्यवाद.
शेतकरी संघर्ष समिती दुधगाव महसूल मंडळ यांच्यातर्फे आज उपोषणाचा 6वा दिवस आहे. उपोषणकर्ते शेतकरी सर्व इथं बसलेले आहेत. आज 6 दिवस होऊनही उपोषणकर्त्याची तब्येत खालावत आहे, तरीही आम्हाला शासनाकडून अशी ठोस कोणतीही आम्हाला समाधानकारक उत्तर मिळालेलं नाही. तहसीलदार साहेबांनी इथं भेट दिलेली आहे, पण सर्व विषय वरच्या स्तरावरचे आहेत म्हणून वरी सांगतो म्हणून आम्हाला आश्वासन देऊन चालले गेले. पण आमची अशी अपेक्षा आहे की हे शासनानं लवकरात लवकर इथं दखल घ्यावी. उपोषण आज 6 दिवस झालेले आहेत. उपोषणकर्त्याची परिस्थिती दिवसेंदिवस बिघडत चाललेली आहे. इथं लोकप्रतिनिधीने <clears throat> येऊन भेट देऊन गेले, आम्ही सांगतो बोलले, कलेक्टर ऑफिसला आम्ही वारंवार निवेदन दिले. याच्या अगोदर उपोषण करायच्या अगोदर आम्ही 4-5 वेळेस भेटून तहसील ऑफिस असो, कलेक्टर ऑफिस असो निवेदन दिले, पण आमच्या कोणत्याही मागणीकडे त्यांनी आमच्या मागण्या काही पूर्ण केलेल्या नाही आहेत. आमची पहिली मागणी आहे NDRF व SDRFची नियमानुसार आम्हाला जे अनुदान मदत भेटायला पाहिजे ती भेटायला पाहिजे. परत आता जी मागच्या महिन्यामध्ये जे अतिवृष्टी झाली ते करपरा नदीला <clears throat> जे पूर आला त्या पुरामध्ये नदीच्या दोन्ही साईडच्या शेतकऱ्याचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. त्याच्या खरडणीसाठी वारंवार आम्ही तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेलं आहे. आजपर्यंत तिथले पंचनामेसुद्धा झालेले नाही. त्याच्यावर कुठलंही ते सांगताय आम्हाला यादी भेटेल. सरकारनं 13,600नं मदत जाहीर केलेली आहे, पण ती इतकी तुटपुंजी मदत आहे की तिथं आमची मागणी आहे की कमीत कमी हेक्टरी 50,000 रुपये मदत आम्हाला भेटायला पाहिजे. आमच्या एक परत नदीवर बंधाऱ्याचा विषय आहे. बंधारा नादुरुस्त झालेला आहे. तो बंधाऱ्याच्या नदीपात्रातून नदी न वाहता वेगळीकडूनच नदी वाहते. त्याच्यामुळं पण नदीचं सरळीकरण, खोलीकरण आणि बंधाऱ्याची दुरुस्ती हे सुद्धा एक आमचा प्रमुख मागणी आहे. हमी भाव सोयाबीनला 7,000, कापसाला 12,000 हे सुद्धा आमची एक मागणी आहे. आणि लवकरात लवकर ह्या आंदोलनाची दखल घेऊन कलेक्टर साहेबांनी स्वतः येऊन लेखी स्वरूपात आम्हाला काही लेखी स्वरूपात ह्या मागण्याबाबत जे काही निर्णय आहेत ते देऊन इथं लवकरात लवकर उपोषणस्थळी यावे एवढी आमची हे आहे. आणि 20 आणि 21चा राहिलेला पीक विमा काही काही शेतकऱ्याला पडलेला आहे, पण काही शेतकरी अनुवंचित आहेत. त्याच्याबद्दल आम्ही वारंवार विमा प्रतिनिधी असो, कलेक्टर साहेब असो, वारंवार त्यांच्याकडे फॉलोअप घेऊनसुद्धा त्याच्यावरही अद्याप कुठलाही निर्णय झालेला नाही. त्याच्यापासून बी हजारो शेतकरी वंचित राहिलेले, ती बी एक आमची प्रमुख मागणी आहे. आणि आज 6वा दिवस आहे. याच्यानंतर जर असंच दुर्लक्ष आंदोलनाकडे होत राहिलं आणि आंदोलनाला जर हिंसक वळायला लागलं किंवा शेतकऱ्याचा जर उद्रेक झाला तर याला सर्वस्वी जबाबदार शासन राहील.